ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरढोणचा दर्गा चौक बनला मृत्यूचा सापळा. बेदरकार वाहतूक, बेशिस्त पार्किंग बनली जीवघेणी. कुरुंदवाड पोलीस उगारणार कारवाईचा बडगा. शिरढोण तालुका शिरोळ परिसरात सध्या ऊसतोड व वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू आहे. बेफाम वाहतूक व बेशिस्त पार्किंगमुळे शिरढोण येथील मुख्य दर्गा चौक मृत्यूचा सापळा बनला आहे. शिवाय बेदरकारपणे ऊस वाहतूक करणाऱ्यांवर व बेशिस्त पार्किंगवर कुरुंदवाड पोलीस कारवाईचा बडगा उगारणार आहेत. संबंधित लोकांना नोटीस देऊन तसेच ग्रामपंचायत प्रशासनाला सूचना देऊन कारवाई करण्यात येणार असल्याचे कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी सांगितले.
रस्त्याचे रुंदीकरण होऊनही केवळ बेशिस्तपणामुळे वाहतुकीचा बट्ट्याबोळ उडालाय. ट्रॅक्टरवर कर्णकर्कश लाऊडस्पीकर व अंदाधुंदीपणे वाहन चालवणाऱ्यांवर कोणत्याही प्रकारचा अंकुश नसल्याने या मार्गावर जीवघेणे अपघात घडत आहेत. येथील बाजारपेठेचे प्रवेशद्वार मानला जाणारा दर्गा चौक हा बेशिस्त फेरीवाले, दुकाने व अस्ताव्यस्त गाड्यांच्या पार्किंगमुळे कायम कोंडीत असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. यासह विनाकारण रेंगाळणारी रस्त्यावरील गर्दी, अवजड वाहतूक व ऊस वाहतूक यामुळे येथे वाहतुकीचा फज्जा उडालाय. त्यामुळे दिवसेंदिवस वाहतुकीच्या कोंडीने दर्गा चौकाचा श्वास गुदमरताना दिसत आहे. दर्गा चौक हा गावातील मुख्य चौकामध्ये मोडतो. कुरुंदवाड व इचलकरंजीला जाण्यासाठी वाहतुकीच्या दृष्टीने जवळचा आहे. त्यामुळे या मार्गावर नेहमी गर्दी असते. यामुळे ट्रक, ऊस वाहतुकीचे ट्रॅक्टर, रिक्षा, व्यावसायिकांच्या छोट्या मोठ्या मालवाहतूक गाड्या, शिरढोणकरांच्या दुचाकी असा सर्व भार या चौकावर आहे. प्रत्येक सणावाराचे साहित्य या चौक व आजूबाजूला मिळत असल्याने अशावेळी चालण्यासही जागा नसते. या चौकाला चहूबाजूनी किरकोळ विक्रेत्यांचा पडलेला वेढा वाहतूक कोंडी होण्यास प्रमुख कारण ठरत आहे. दर गुरुवारी सकाळी 8 पासून किरकोळ फळे, भाजीपाला घेऊन बसणारे हातगाडीवाले हे चौकाच्या आजूबाजूने बसतात. सकाळी व सायंकाळच्या दरम्यान नेहमी चौकात गर्दी असते. अरुंद रस्त्यामुळे नेमके गर्दीच्या कालावधीत या ठिकाणी वाहने अडकून पडत असल्याचं चित्र आहे. एसटी बसला वळण घेण्यासही जागा मिळत नाही. त्यामुळे चौकाच्या वाहतूक कोंडीत याची भर पडत आहे. या चौकात दोन्ही बाजूने उभ्या राहणाऱ्या दुचाकी व चारचाकीवाल्यांना शिस्त लावली तर वाहतूक कोंडी कमी होण्यास मोठा हातभार लागेल. बेदरकारपणे वाहतूक व बेशिस्त पार्किंग यावर कायमस्वरूपी उपाययोजना व्हाव्यात अशी मागणी नागरिकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी बिरू व्हसपटे, शिरढोण.